अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात नवरा बायकोच्या मानेला कोयता लावून सोन्याचे दागिने व मोबाईल लुटणाऱ्या पाच मुसक्या स्थानिक शाखा व कोपरगाव तालुका पोलिसांना यश आले असून सदर दरोड्यातील सोन्याचे दागिने व मोबाईल आज तालुका पोलिसांनी पती पत्नी परत केला आहे यावेळी सदर दाम्पत्याने समाधान व्यक्त करत पोलिसांचे कौतुक करत आभार मानले आहे सदरचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरातील समधानगर येथील रहिवासी संदीप रामदास भोईस यांनी दिनांक सात मे रोजी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती की दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास संदीप बोळीज व त्यांच्या पत्नी चित्रा बोळीज हे दाम्पत्य मोटारसायकलने वैजापूरकडून कोपरगावकडे जात असताना तिळवणी गावचे आसपास मार्केट कमिटी जवळ पाच इसमांनी त्यांना अडून त्यांच्या मानेला कोयत्या लावून त्यांच्या कडील सोन्याचे दागिने मोबाईल असा जवळपास सत्तर हजारांचा मुद्देमाल काढून घेतला होता याबाबत तालुका पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दा दाखल केला होता गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता वरिष्ठांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनाने कोपरगाव तालुका व स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा अहिल्यानगरच्या पथकाकडून तपास सुरू होता याबाबत स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा अहिल्यानगरच्या पथकाने तांत्रिक माहितीच्या आधारे सदर लुटमारीतील आरोपी राहुल केदारनाथ वय वीस वर्ष राहणार कोकमठाण कुणाल अनिल चंदनशिव व एकोणावीस वर्ष निलेश बाळासाहेब भोकरे प्रमोद कैलास गायकवाड सर्व राहणार संवत्सर तालुका कोपरगाव व एक अल्पवयीन आरोपी यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून चोरीला गेलेला मुद्देमाल हस्तगत कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या ताब्यात पुढील कारवाई कामी दिला होता पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाने पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी यांनी आरोपींविरुद्ध पटवून न्यायालयाच्या आदेशाने आज रोजी सोन्याचे दागिने व मोबाईल बोळीस दाम्पत्याकडे सुपूर्द केला आहे त्यावेळी बोळीस दाम्पत्याने कोपरगाव तालुका पोलीस व स्थानिक गुन्हा शाखेचे आभार मानले आहे याबाबत पोलीस निरीक्षक संदीप कोळी आणि बोळीस दाम्पत्याने अधिक माहिती दिली आहे दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे संदीप रामदास पोळीस हे त्यांच्या पत्नी सोबत त्यांच्या घरी एक कार्यक्रम आटपून त्यांच्या घरी परतत असताना शिरसगाव शिवारामध्ये पाच अज्ञात आरोपितांनी त्यांना रस्त्यामध्ये अडवून बळजबरीने त्या महिलांच्या गळ्यातील साडेसात ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने कोयत्याचा दाग दाखवून नेलेले ने होते चोरी करून नेलेले होते त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा अहिल्यानगर यांनी शिताफीने यातील आरोपी अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल हा हस्तगत केलेला होता आज रोजी आपण मान्य न्यायालयाच्या आदेशाने सदरचा मुद्देमाल हा फिर्यादी यांच्या ताब्यामध्ये देत आहोत आम्ही संध्याकाळी सहा वाजता वैजापूरला गेलो आणि साडेआठ ते नऊच्या दरम्यान म्हणजे आम्ही साडेआठ वाजता वैजापूरला निघालो आणि त्या ठिकाणी घटना घडली चिळवणी शिरसगाव जवळची त्यावेळेस साधारण जवळ पाच कमी असेल त्यावेळेस अज्ञात जे दरोड त्यांनी आम्हाला गाडी आडवी लावली आणि मोठा पयता लावून आमच्याकडून म्हणजे धाक दाखवला त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं आमच्याकडे जे आज संध्या घ्या फक्त आम्हाला आम्हाला त्यावेळेस मग माझ्या कानातील एका कानात लगेच मी एक गाडी तो त्यांनी पळ काढ होते पाच जण होते त्यातील एका पैत होता आणि मग त्याच वेळेस वारा आणि पाऊस झालेला होतं त्यामुळे लाईट कोणीच नव्हते आम्ही डायरेक्ट संध्याकाळी दहाच्या दरम्यान पोलीस स्टेशनला दाए। आलो त्यावेळेस चौधरी साहेब इथं पोलीस स्टेशनला होते त्यांनी लगेच आम्हाला म्हटले की आपल्याला लगेच घटनास्थळी जायचं आणि रात्री आम्ही साडेआठ ला बारा वाजेपर्यंत घटनास्थळी होत परत दुसऱ्या दिवशी दिवसभर पुन्हा पोलीस साहेब चौधरी साहेब यांच्या घटनास्थळी गेलो तिथं परत हे केलं आणि रात्री फिर्यात केली त्यानंतर जे अहमदनगरची टीम मानली होती त्यांनी पण पाठपुरावा केला आणि अशा प्रकारे जवळजवळ आठ दिवस आठ नाही पाच वेळेस तिथं मला त्या स्पॉटवरती गेले आणि स्वप्नवत आम्हाला तर याची काही गॅरंटी नव्हती काय फक्त काय महत्वाचा मोबाईल कारण की मोबाईल दुसऱ्या गुन्हेगारी वापरला जाऊ शकतो आणि आई मी त्याचा पुन्हा माझ्या नावावर असल्यामुळं का याची भीती होती म्हणून आम्ही सगळ्यात महत्वाची केस केली परंतु चौधरी साहेब असतील बोळी साहेब असतील आणि जे श्री अहमदनगरची टीम असेल यांनी म्हणजे कशा प्रकारे काम केलं सांगता येत नाही परंतु त्यांनी हा आईवज आणि जे आरोपी असतील त्या आरोपींना पकडलं आणि केस सॉल्व केली आज तुमचं जे आणि सगळ्यात महत्त्वाचं का चौधरी साहेब कोळी साहेब या कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे जे शरद सोबत जे स्टाफ असतील त्यांनी अतिशय मुलाच सहकारी आम्हाला केलं म्हणजे रात्री साडेबारा वाजता अकरा वाजता केस वन ऑनलाईन करणं धरून जेवण करता येणं किंवा आजही तुम्ही बघताय तर साडेतीन वाजेपर्यंत फक्त या गोष्टीचा पाठ करण्यासाठी दुपारचं जेवण अजून त्यांच्या भाजी म्हणजे आता मी असेल किंवा बाकीच्यांची पोलीस विषयची थोडस वेगळं म्हणणं आहे परंतु आपण प्रत्यक्षात पाहिल्यानंतर असं लक्षात येतं का आपलं काय बाहेरचं आणि जे ऍक्च्युअल अनुभव याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे परत मिळालं सोन मिळालं काय आनंद तुम्हाला परंतु जे माझी जे हास्य आहे कारण की ज्या दिवशी घटना घडली दोन दिवस ती झोपलेली नाही फक्त स्वप्न सो, कोयता लावलेला माझं हे गेलं किंवा वडसा पौर्णिमा आहे माझं जे सोन हा तिथून पुढे मी सोनच घालणार नाही अशा तिच्या वरच्या भावना होत्या त्या आज जवळजवळ हे झाल्या त्यामुळं पुन्हा एकदा सर्व मी कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशन कोळी साहेब त्यांचे सर्व सहकारी सर्व चौधरी साहेब आणि इतर जे असतील ते सर्वांचं मनापासून धन्यवाद पाहतो मी संदीप पोलीस ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी म्हणजे आतापर्यंत मला आल्यापासून पहिल्यांदा पोलीस स्टेशन मध्ये येण्याची वेळ आली त्या दिवशी माझ्यावर आणि आपण जी बाहेर ऐकतो रात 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 ही रात्री अपरात्री नंतर जेव्हा गुन्हा नोंदवला कुणी आपल्याकडे लक्षही देत नाही आणि काय झालंय ते फक्त ऐकून घेण्याची जी मानसिकता कुणाची राहत नाही असं आपण ऐकत आलो पण त्या दिवशी आम्ही भयार परिस्थितीमध्ये बाहेर पडलेलो पर होतो तेव्हा चौधरी साहेब बाहेर गेलेले होते त्यांच्या घरी गेलेले होते आणि आम्ही आल्यानंतर तिथे ते पोलीस कॉन्स्टेबल होते आणि त्यांनी त्यांना फोन केला सर अशी अशी घटना घडली आहे एक जोडबा आपल्या इथे आलेला आहे तर सर विदिन अ सेकंड एक पाच ते दहा मिनिटामध्ये सर आमच्याकडे आले आणि एवढ्या रात्री साधारणतः दहा साडे दहाच्या पुढचा सुमारस असेल एवढ्या रात्री सर आमच्या सोबत रात्रीच्या वेळेस तिथे आले बारा साडे बारा वाजेपर्यंत सरांनी आमच्या सोबत फिरले एवढं करून मी पण एक जॉब करणारी महिला आहे दिवसभराच्या एक्झर्शन नंतर संध्याकाळी कोणासाठी तरी काम करावं आणि तो संताप जो माणसाला येतो तो संताप मी या दोघांच्या बाबतीत कधीही बघितला नाही एवढ्या पंधरा दिवस एक महिना झाला आमच्या घटनेला पण वारंवार मॅडम तुमचं सोनं सापडेल एक आधार खूप छान दोघांचे पण स्वभाव आणि बाकीचे पण सगळे पोलिस आम्हाला खूप मदत केली आणि जेव्हा जेव्हा कधी मदत लागली तेव्हा तेव्हा त्यांनी हो मॅडम तुम्ही या आम्ही तुम्हाला मदत करतो आणि केलीही पण दुसऱ्याही दिवशी सहा वाजेनंतर आमच्या सोबत तिथं आले अक्षरशः एक महिला प्रत्येक महिलेला सहा वाजता असत की आपला पती हा आपल्या सोबत आठ नऊ नंतर असावा माझ्या सोबत सरांना फोन आलेले तुम्ही वाट बघा घरच्यांना सांगितलं पण त्यांनी असं म्हटलं नाही आम्हाला मला घरून फोन आलाय आमची वाट बघताय कोणीतरी आणि आम्ही जातो असं कधीच झालं नाही खूप छान दोघांनी आम्हाला वेळ दिला आणि आमचं सोनं आमच्या ताब्यात दिलं सगळ्यात महत्वाचा आम्हाला आधार खूप महत्वाचा होता त्यावेळेस आमचं सोनं भेटल ही अपेक्षा नव्हती हो पण माणूस की आम्हाला इतकी छान मिळाली दोघांकडनं जे मी पूर्ण समाजाला सांगू शकते की जे तुमच्या मनात त्या पोलिसां लोकांविषयी आहे तो भ्रम तुम्ही दूर करा आपल्यापेक्षाही खूप वेळ समाजाला ते देऊ शकता आणि आज ते बाहेर आहे म्हणून आज, आज आप सेफ जीवन जगतोय घरामध्ये निवांत पद्धतीने एक आधार यांच्याकडनं आपल्याला मिळतोय आणि हाच खरा समाजाचा आधार आणि यांचंच हे कर्तृत्व आहे की जे आपण आनंदाने जीवन जगतोय थँक्यू धन्यवाद